नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, या आधी देखील मी व्हिडिओ केलेला होता आणि आता परत व्हिडिओ करत आहे याच्यासाठीच की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागरी किंवा शहरी भागासाठी पर्यवेक्षिका किंवा सुपरवायझर भरती निघालेली आहे, डिपार्टमेंटल, ज्यालाच आपण अंतर्गत भरती म्हणतो. तर ती अंतर्गत भरती निघाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र आपल्याकडे बऱ्याचशा सेविका ताईंकडे कागदपत्र कागदपत्रांची अपूर्णता असल्यामुळे त्यांना ॲप्लिकेशन करता येणार नाही. परंतु ग्रामीणची ज्यावेळेस भरती होईल तर त्यावेळेस आपल्या सेविका ताई लवकरात लवकर ग्रामीणची देखील भरती निघणार आहे. परंतु त्या भरतीसाठी जर आपल्याकडे डॉक्युमेंटची अप अपूर्णता असेल तर परत आपल्या काही सेविका ताई ह्या ह्या भरतीपासून देखील वंचित राहू शकतात. मुळात गेल्या दहा वर्षापासून अंतर्गत भरती नाही, स्टे लागलेला होता आणि खूप साऱ्या ताईंचं वय देखील निघून गेलेलं आहे, त्याच्यात मी देखील आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या एखाद्या कागदपत्रामुळे जर आपलं वय निघ आपलं कागदपत्रामुळे जर आपण परत बाद होता होणार असू तर आपली अंतर्गत भरती आपल्यासाठी काही कामाची राहणार नाही. त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शहरी भागाच्या ताईंना आता वीस मे पर्यंत म्हणजे आज तुमची अकरा मे फक्त नऊ दिवस बाकी राहिले आणि त्यांच्याकडे जर हे डॉक्युमेंट्स नसतील तर त्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. कारण की ह्या वेळेस आपल्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, या आधीच्या प्रत्येक भरतीसाठी आपल्याला कुठलेही डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे नव्हते, परंतु आता अपलोड करावे लागतात. फक्त माहिती भरावी लागत होती, परंतु ह्यावेळेस हे सगळे संलग्न म्हणजे जे दिलेले आहेत कागदपत्र तर हे अपलोड करायचे आहेत. जसे आपण लाडकी लाडक्या बहीण योजनेसाठी ज्यावेळेस आपण सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करत होतो त्या पद्धतीने हे ॲप्लिकेशन करताना आपल्याला ते डाउनलोड अपलोड करायचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आपल्याकडे ते डॉक्युमेंट्स आधीच आपल्याजवळ असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर हे कागदपत्र मी परत एकदा तुम्हाला दाखवत आहे की जर तुमच्याकडे आज परिस्थितीला ते नसतील तर ते तुम्ही करा. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची जी अट आहे, मला आपल्या दोन ते तीन ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहेत, काही ताईंनी वैयक्तिक मला ग्रुपवर टाकलेले आहे की ताई व्हिडिओ करा, परंतु एकदा जाहिरात निघाल्यानंतर आपण काही करू शकत नाही. आपण मुळात अंतर्गत भरती आहे आणि ही जी संगणक ज्ञान पुरावा आहे तर ह्या माझ्या खूप साऱ्या ताईंकडे त्याचं प्रमाणपत्र अजूनही प्राप्त नाही, त्याच्यामुळे माझ्या ताई ते ॲप्लिकेशन करण्यासाठी असमर्थ आहेत असं मला जाणवलेलं आहे. मुळात शासनाने अंतर्गत भरतीला सवलत द्यायला पाहिजे होती, कमीत कमी सहा महिन्यानंतर तुम्ही हजर झाल्यानंतर ते M S C I टीचं किंवा समकक्ष प्रमाणपत्र संगणकाचं देण्यासाठी सूट देण्यात आलेली पाहिजे होती, परंतु तसं काहीही केलेलं नाही आणि जाहिरात निघून गेली आणि वीस मे रोजी त्याचा शेवटचा दिवस असणार आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये सध्या तरी काही होऊ शकत नाही, परंतु ज्यावेळेस ग्रामीणची भरती निघायची अजून बाकी, तोपर्यंत जर ह्या निर्णयावर शासनाने काही विचार केला तर बरं, परंतु आपली आपला परत संधी जाऊ नये असं जर माझ्या ताईंना वाटत असेल तर तुम्ही M S C I टीचा कोर्स आजच जॉईन करा आणि त्याचं लवकरात लवकर सर्टिफिकेट मिळवण्याचा प्रयत्न करा, कारण की हा कोर्स तीन महिन्याचा असतो, त्याच्यामुळे लगेच ॲप्लिकेशन करा. जर तुमच्याकडे ग्रॅज्युएशन असेल, तुम्ही पंचेचाळीस वर्षाच्या आत असाल, तुमच्याकडे दहा वर्षाचा अनुभव आहे, जर तुम्ही सगळ्या गोष्टीमध्ये बसत असाल आणि तुम्हाला सुपरवायझर व्हायचं आहे तर तुमच्याकडे ही गोष्ट देखील असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे तर हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं हे उपलब्ध आहे. बघा, या सगळ्या गोष्टी तुम्ही करून ठेवा. हे बघा, हिंदी आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, याच्यासाठी तुम्ही ज्यावेळेस दहावीला असाल त्यावेळेस तुमच्याकडे मराठी किंवा हिंदी हा विषय तुमचा असला पाहिजे, त्यासाठी ते दहावीचं प्रमाणपत्र हे आपल्याला असणं अनिवार्य आहे. ते पण एक बघा, कारण की अटी त्यांनी अशा टाकलेल्या आहेत की त्यांनी सगळीकडून आपली वाट लावलेली आहे, हे तर स्पष्ट आहे. परंतु माझ्या ज्या काही ताई आहेत, ज्या क्वालिफाईड आहेत, ज्या बसू शकतात, परंतु त्या एका कागदपत्रामुळे मागे राहू नयेत, म्हणून माझी कळकळीची विनंती आहे ताईंनो, मी देखील वय माझं गेलेलं आहे, एका वर्षासाठी मी देखील गेलेली आहे, त्याच्यामुळे माझ्या सगळ्या ताईंना नम्र विनंती की आपण जर पात्र असाल, आपण जर बसू शकत असाल सुपरवायझर होण्यासाठी, तर आपण हे सगळे कागदपत्र जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे हे सगळे कागदपत्र तुम्ही रेडी ठेवा, तयार करून ठेवा. लवकरच ग्रामीणची देखील जाहिरात अशीच अचानक येऊ शकते, जशी नागरीची आली तशीच ग्रामीणची देखील येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याकडे हे सगळे कागद कागदपत्र असणं महत्त्वाचे. बघा, अर्जातील नावाचा पुरावा, मग त्याच्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असेल ते चालणार आहे किंवा एस एस सी प्रमाणपत्र असणार आहेत, म्हणजे यापैकी एक आपल्याला चालणार आहे. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, जन्म नोंदणी दाखला ज्याला आपण जन्म दाखला म्हणतो, किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, या तीनपैकी एक आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचं शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, दहावीचं पण लागणार आहे, बारावीचं पण लागणार आहे. त्याच्यानंतर संविधानिक विद्यापीठाची पदवी प्रमाणपत्र, म्हणजे जिला ग्रॅज्युएशनची असेल तुमच्याकडे किंवा मास्टर डिग्री असेल तर तेचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, तर तुम्हाला जात प्रमाणपत्र असणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नावात बदल झाल्याचा पुरावा, जर तुमच्या नावात बदल झालेला असेल, म्हणजे समजा आता आता तुम्हाला मी माझंच उदाहरण देते, मी अंगणवाडी सेविका म्हणून पुष्पावती चंद्रकांत मोरे ह्या नावाने, म्हणजे माझ्या पतीच्या नावाने जॉबला आहे, परंतु माझं जे शिक्षण आहे पुष्पावती अंकुश ढोले ह्या नावाने माझं पूर्ण शिक्षण झालेलं आहे. तर हे दोघंही नावं एकच आहे, तर याच्यासाठी माझ्याकडे त्याची गॅजेट प्रत असणं महत्त्वाचं आहे, कारण की मी लग्नानंतर याच्यामध्ये लागली आणि मी अंगणवाडी सेविका म्हणून मी यांच्याच नावाने ॲप्लिकेशन केलं आणि पुष्पावती चंद्रकांत मोरे म्हणून माझ्याकडे अंगणवाडी सेविकेचा अनुभव आहे, परंतु माझं कागदोपत्री नाव, माझ्या वडिलांचं नाव पुष्पावती अंकुश ढोले असं आहे. तर ते एक करण्यासाठी माझ्याकडे गॅजेट प्रत असणं महत्त्वाचं आहे, असं तुम्ही लक्षात ठेवा आणि तुमच्याकडे ते देखील तुम्ही करून ठेवा. आताच ला कामाला लागा आणि ते तयार करून ठेवा जर असं असेल तर. परंतु जर तुम्ही माहेरच्याच नावाने लागला असाल आणि तुमच्याकडे तोच अनुभव असेल, अंगणवाडी सेविका म्हणून डॉक्युमेंट त्याच नावाने असतील, तर तुम्हाला गॅजेटची गरज नाही. त्याच्यानंतर हिंदी व मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, हे देखील मी तुम्हाला सांगितलं की तुमचा मराठी विषय हा दहावीपर्यंत शिकत असताना दहावीला तुमचा मराठी किंवा हिंदी विषय असला पाहिजे, म्हणून तुमचं ते प्रमाणपत्र ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर संगणक ज्ञान पुरावा, तर हे आपल्यासाठी सूट असायला पाहिजे होतं, परंतु ते नागरिकची जाहिरात निघाली, एकदा जाहिरात निघाली म्हणजे त्याच्यात कुठलाही बदल होत नाही. म्हणून माझ्या पुढच्या ताईंचं नुकसान होऊ नये म्हणून तुम्ही लगेच या कोर्सला ॲप्लिकेशन करा. तीन महिन्यामध्ये कोर्स हा पूर्ण होतो, लगेच प्रमाणपत्र घ्या. तर हे देखील तुम्ही करा. आणि लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन करता त्याच्या आठ दहा दिवस जरी केलं तर ते निघून जातं. आणि त्याच्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, तर अनुभव प्रमाणपत्र मात्र हे आपल्याला आपले बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत देण्यात देण्यात येतं. आणि आपल्याकडे जर अनुभव आपली सलग दहा वर्ष सेवा असेल तर ते आरामात देतात, त्याला कुठलाही अडचण नाही. कारण की त्यांना देखील माहिती आहे की ज्या आपल्या सेविका क्वालिफाईड आहेत, ज्यांच्याकडे वयाची मर्यादा आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे, तर त्यांना ते प्रमाणपत्र देणारच आहेत, ते आपलं नुकसान करणार नाहीत. परंतु शासनाने विहित केलेल्या अटी पूर्ण केल्याशिवाय आपल्याला आपला जे ॲप्लिकेशन आहे ते पूर्ण होणार नाही. म्हणून मी आजच्या वेळेच्या माध्यम माध्यमातून तळमळीने, कारण की मला एक दोन ताईंचे वैयक्तिक मेसेज आलेले आहेत आणि कमेंट देखील आलेले आहेत, याचा अंदाज घेता मला असं वाटलं की माझ्या पुढील ताईंना मी जागरूक करावं, त्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ होता. ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सगळ्या सेविकांपर्यंत हा निरोप द्या की अशा पद्धतीने हा व्हिडिओ बघा आणि डॉक्युमेंट्स पूर्ण करा. कारण की मी तुमच्यातलीच एक ताई आहे, जरी माझं काम होत नसेल पण माझ्या दुसऱ्या सेविका ताईचं जर काम होत असेल तर त्याच्यात देखील मला आनंद आहे, परंतु माझीच सेविका सुपरवायझर व्हावी ही माझी आग्रहाची विनंती आहे आणि हा माझा अट्टाहास देखील आहे. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हे मांडण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.